नमस्कार. ऐश्वर्या ही अवंतिकाचा हात मुरगळते आणि म्हणते, तुझी हिंमत कशी झाली ग माझ्यावर आरोप करण्याची? आत्ता तू या घरात आलीस आणि माझ्यावर दादागिरी करतेस, लाज नाही वाटत? तेव्हा अवंतिका म्हणते, ऐश्वर्या माझा हात सोड, मला त्रास होतोय. जर माझा हात दुखला ना तर बघ मी तुला सोडणार नाही. तेवढ्यात सौमित्र तिथे येतो आणि म्हणतो, ऐश्वर्या तुझी हिंमत कशी झाली माझ्या बायकोचा हात पकडायची? आणि सौमित्र ऐश्वर्यावर हात उचलतो. तेव्हा सारंग पुढे येतो आणि म्हणतो, दादा दादा बास झालं, कोणीही काहीही ऐश्वर्याला बोलणार नाही, त्या अगदी बरोबरच बोलतायत. हे सगळं जानकी वहिनी आणि ऋषिकेश दादानेच केलं आहे. मग याआधी कधी झालं होतं का? अरे काल दादाने येऊन धमकी दिली आणि आज आई गायब झाली. अरे त्यांच्याशिवाय दुसरा कोण करणार आहे? आता मात्र सौमित्राच्या रागाचा पारा चढतो आणि सौमित्र सारंगच्या सनसनीत कानाखाली मारतो आणि म्हणतो, तुझी हिंमत कशी झाली रे दादा वहिनीवर आरोप करण्याची? अरे दादा वहिनी असं कधी करूच शकत नाही. तेवढ्यात तिथे जानकी आणि सुमित्रा येतात. सुमित्रा म्हणते, बरोबर आहे, सौमित्रा बरोबर बोलतोय. जानकी आणि माझा ऋषिकेश कधी असं करूच शकत नाही, कारण हे करणारी व्यक्ती दुसरी तिसरी कोणी नसून सारंग तुझी बायको आहे. बायको बसेल तुझा विश्वास? अरे बायको सांगेल तसं वागणारा, बायकोच्या होला हो मिळवणारा तू बायकोचा बैल झाला आहेस. तू ठेवशील का विश्वास? अरे आमचाही विश्वास नव्हता, पण जेव्हा आम्ही तो व्हिडिओ बघितला ना तेव्हा आमचा विश्वास बसला. अरे किती नालायक बाई ही, हिने मला आज मारण्याचा प्रयत्न केला. आता मात्र सगळ्यांनाच धक्का बसतो. सारंग म्हणतो, काय बोलतेस काय आई? सारंगचा देखील आता सुमित्रावर विश्वास बसतो आणि सारंग पुढे येतो आणि ऐश्वर्याच्या सनसनीत कानाखाली मारतो आणि म्हणतो, तुम्ही तुम्ही हे सगळं केलं आणि बिचाऱ्या दादा वहिनीवर आरोप टाकता, लाज नाही वाटत तुम्हाला असं करायला? तेव्हा आजी पुढे येते आणि आजी म्हणते, काय ग ए ऐश्वर्या, माझ्या मुलीला कोंडून ठेवतेस, तुझी हिंमत कशी झाली? तेव्हा सौमित्र म्हणतो, मी बोलत होतो हे दादा वहिनी करूच शकत नाही, हे सगळं या नालायक बाईचंच काम असणार. पण हा बायकोचा बैल कुठे विश्वास ठेवायला तयार, त्याला ती बोलेल तीच पूर्व दिशा, असं होतं त्याची परिस्थिती. आता बसला ना विश्वास, तुझी बायको काय लायकीची आहे कळलं ना तुला आता? सारंग लगेच सुमित्राचे पाय धरतो आणि म्हणतो, आई मला माफ कर, खरंच माझं चुकलं, मी दादा वहिनीवर आरोप केले आणि या ऐश्वर्यावर विश्वास ठेवला. मला कधी वाटलं नव्हतं की ऐश्वर्या या थराला जातील, माझ्या आईच्या, माझ्या सख्या आईला असा ते त्रास देतील, खरंच कधी वाटलं नव्हतं. तेव्हा सुमित्रा म्हणते, आता उघडले ना तुझे डोळे? तेव्हा सारंग म्हणतो, हो आई. सारंग म्हणतो, ऐश्वर्या आत्ताच्या आत्ता आईची माफी मागा. तेव्हा ऐश्वर्या घाबरत म्हणते, सॉरी आई, चुकलं माझं, मला तुम्हाला त्रास नव्हता द्यायचा. तेव्हा सुमित्रा म्हणते, तू आता एकही शब्द बोलू नकोस आणि तुझ्या सॉरीची मला काहीच गरज नाहीये. असं म्हणून सुमित्रा रूममध्ये निघून जाते. जानकी सौमित्राला म्हणते, भाऊजी येते मी. आणि जानकी जायला निघते तेव्हा सारंग पुढे येतो आणि म्हणतो, वहिनी थांब.
तेव्हा जानकी म्हणते, काय झालं? सारंग म्हणतो, वहिनी खरंच माझं चुकलं, मी तुमच्यावर आळ घेतला, तुमच्यावर आरोप केला, मला माहीत नव्हतं हे ऐश्वर्या असं करू शकते. तेव्हा जानकी म्हणते, अहो भाऊजी जसं दिसतं ना तसं नसतं. अहो तुमची बायको ऐश्वर्या अजून काय काय करू शकते हे तुम्हाला माहीत नाही आहे. तिने काय काय केलंय, अजून ती कोणत्या थराला जाईल याची तुम्ही कल्पना देखील करू शकत नाही. ती कशी आहे ना हे मी आणि ऋषिकेशने चांगलं ओळखलं आहे, कारण तिने आम्हाला त्रासच तेवढा दिला आहे. जानकी असं बोलते आणि निघून जाते. आता मात्र सारंगचे डोळेच उघडतात. तर आता सारंग ऐश्वर्याला डिवोर्स देईल का? आईला त्रास दिल्याबद्दल सारंगचे आता डोळे उघडले आहेत. आता सारंग नक्की काय करणार ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असंच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.